काहीही झालं तरी मी उद्धवजींची साथ सोडणार नाही असं म्हणणाऱ्या राजन साळवींनी ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र करत गुरुवारी शिंदेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. राजन साळवींचा शिंदे गटात झालेला पक्षप्रवेश हा ठाकरेंसाठी जेवढा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे तितकाच मोठा सेटबॅक हा उदय सामंतांसाठी आहे अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. राजन साळवी हे ठाकरेंची शिवसेना सोडणार याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून जवळजवळ महिन्यांपासून चर्चा सुरू होती, पण यामध्ये शिंदे यांनी uday samant यांना देखील इशारा देत एका दगडात दोन पक्षी मारलेत असं बोललं जात आहे. त्यामुळे साळवी यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशासोबतच शिंदेंनी uday samant यांना काय सांगण्याचा प्रयत्न केलाय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Rajan Salvi हे उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक आणि शिलेदार मानले जायचे. गुरुवारी साळवी यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र म्हणत शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. ठाकरेंसाठी हा मोठा धक्का असल्याचं आता बोललं जात आहे. शिवसेनेत झालेल्या मोठ्या बंडानंतर सुद्धा rajan salvi यांनी ठाकरेंची साथ काही सोडली नव्हती. त्यांनी राजापूर मतदारसंघातून विधानसभा जिंकून ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल ही धगधगती ठेवली. पण गेल्या काही दिवसांपासून अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. rajan salvi कधी भाजपात जाणार असंही बोललं जात होतं, तर कधी शिंदेकडे जाणार असंही बोललं जात होतं. पण अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळालाय तो म्हणजे साळवींच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशानंतर. या सगळ्या चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी राजन साळवींची समजूत का काढली नसेल किंवा त्यांना राजन साळवींचं मन वळवण्यात यश का आलं नसेल असेही प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजन साळवींचा शिंदे गटाच्या kiran सामंतांकडून पराभव झाला. या पराभवानंतर rajan salvi आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. या भेटीमध्ये ठाकरे आणि साळवी यांच्यात खडाजंगी झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. यावेळी माझ्या पराभवाला शिवसेनेचे नेते विनायक राऊत जबाबदार असल्याचं साळवी यांनी ठाकरेंना सांगितलेलं. यावर कोकणातील पराभव ही सामूहिक जबाबदारी असून तुम्ही स्वतः सुद्धा या पराभवाला जबाबदार असल्याचं ठाकरेंनी राजन साळवींना सुनावलं. त्यावेळी आपल्या मतदारसंघात तर विनायक राऊत यांना दहा हजार लीड मिळवून दिलं असं असतानाही पराभवाला मी कसा जबाबदार असू शकतो? यासोबतच मंत्री uday samant यांचे बंधू kiran samant यांना निवडून देण्यात विनायक राऊत यांचं मोठं योगदान असल्याचा देखील आरोप rajan salvi यांनी केला. यानंतर उद्धव ठाकरे यांनी संतापून विनायक राऊत यांना पक्षातून काढू की जिल्हा प्रमुखांना पक्षातून काढू असं साळवी यांना विचारलं असता हा निर्णय सर्वस्वी तुमचा निर्णय असून मी याबद्दल काय सांगणार असं म्हणाले होते. या प्रकरणापासून साळवी हे ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असल्याच्या बातम्या वारंवार पाहायला मिळत होत्या. शिंदेंनी राजन साळवींना दाखवलेला ग्रीन सिग्नल हा मंत्री uday samant यांच्यासाठी देखील महत्त्वाचा इशारा होता किंवा आहे असं बोललं जात आहे. कारण उदय सामंतांची शिवसेनेत वाढत चाललेल्या पॉवरवर देखील शिंदेंनी नियंत्रण किंवा मर्यादा आणल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत.
याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी केलेलं विधान, ते म्हणजे uday samant हे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दावोस दौऱ्यावर असताना सामंत यांच्यासोबत त्यांच्याच पक्षाचे म्हणजे शिंदे गटाचे वीस आमदार आहेत असं राऊत म्हणाले होते. यासोबतच महायुतीच्या सत्ता स्थापनेवेळी जेव्हा शिंदे नाराज होते त्याचवेळी महायुतीमध्ये नवा उदय होणार होता, eknath shinde हे त्यावेळी सावध झाले असंही संजय राऊत म्हणालेले. या विधानावरून uday samant यांना उपमुख्यमंत्री करत eknath shinde यांना साईडलाईन केलं जाणार होतं असा थेट दावा राऊतांनी केलेला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत सामंत यांची वाढत चाललेली जवळीक, फडणवीस आणि सामंत या दोघांचा दावोस दौरा, या सर्व घडामोडींमुळे सामंत यांची महायुतीतील ताकद किंवा महायुतीतील वजन हे वाढत चाललं होतं असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे अशीही चर्चा होती की राजन साळवींच्या पक्षप्रवेशाला सामंत बंधूंचा कडाडून विरोध होता, पण kiran samant आणि rajan salvi यांचा एकाच गाडीतून प्रवास झाल्याचं पाहायला मिळालं. याला eknath shinde यांचं चातुर्य कारणीभूत ठरत असल्याचं आता बोललं जात आहे. कोकणात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी eknath shinde यांनी सामंत बंधू आणि rajan salvi यांना एकत्र आणल्याचं आता सांगण्यात येतंय. आणि या सगळ्या घडामोडींमुळे शिंदेंनी सामंत यांच्यावर अंकुश आणलाय आणि यासोबतच एकाच दगडात दोन पक्षी मारलेत अशा चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू झाल्यात. पण तुम्हाला काय वाटतं, हा सगळा मेळ बसवून कोकणात पक्ष संघटना आणखी मजबूत करण्यासाठी शिंदेंनी खरंच एका दगडात दोन पक्षी मारलेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.